तेच तर शल्य आहे. आयुष्यभर आयुष्यभर मी दुसरीच. Mamma, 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 mamma.
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते.
कुठं जायचंय?
सेवन लॉजला.
हा, सेवन लॉजला?
अहो म्हणजे अप्सरा चौकात.
नाही नाही, मी कात्रजला चाललोय, तिकडे येत नसतो.
अहो पण बघा ना दादा, एक बी रिक्षावाला थांबाय तयार नाही.
बसा ताई तुम्ही.
अहो पण कुठं जाणार काही विचारणार का नाही?
कुठे बी जावा, मीटर आहे ना, जेवढे होतील तेवढे द्या.
अक्षी देवासारखी भेटलात बघा तुम्ही.
श्रीहरी श्रीहरी.
दादा, ओ दादा, मेला की तो साप.
काय आहे?
हे आपलं ते माने साहेब.
ते मानेसाहेब बीएफ कोण नाही.
शिवराम माने साहेब.
आ, ते गेलं की.
हा, मी त्यांची बायको.
तुम्ही कोण त्यांच्या? अहो वहिनी, वहिनी साहेब, बसा बसा बसा.
शिवराम आम्हाला थोरल्या भावासारखा. आता काय काम काढलं?
ते फंडाचे पैसे बघायचे होते.
हा बरोबर बरोबर. आता असं करा, इथून सरळ जा, मग उजव्या हाताला वळा, मग डावीकडे जा, मग सरळ जा. तिथं बसली असेल ती म्हैस.
मस?
अहो बॉसच्या केबिन मध्ये.
बरं बरं, जाऊ का?
बघितलंस का ग आपली ती बॉस?
हो ना.
काय चाललंय? जाऊ दे, आपल्याला काय करायचंय म्हणा, आपण आपलं काम करू बाई.
बरं थांबा जरा, थांबा थांबा. अरे जरा हळू बोला, फोन चालू आहे माझा, ऐकू येत नाहीये.
हो हो हो
हो. मी शांता माने, माने साहेबांची बायको.
माने साहेब असा कोणी नाही इथे.
शिवराम माने.
आ, शिवराम शिपाई होता तो इथे.
शिपाई? शिपाई?
अहो साहेब, ओ साहेब, ओ साहेब.
अरे काय झालं?
अहो वहिनी आल्यात.
दुपारची उतरली नाही का तुझी? अरे माझं अजून लग्न झालेलं नाहीये.
अहो त्या शिवरामच्या.
शिवरामला वहिनी बिहिणी काही नाही. गप.
अहो त्यांची बायको.
त्यांची बायको आली?
हो.
कुठं आहे?
त्या म्हशीच्या गोठ्यात.
अरे बाजूला हो.
इथं बाहेरच बसायचा स्टुलावर. नाही म्हणजे गावभर बोंबलत फिरायचा, वेळ मिळाला की इथं येऊन बसायचा. तुम्ही बसा, पाणी घ्या. बरं वाटतंय? आला लगेच. याला कसं आवरायचं?
नमस्ते साहेब, तुम्ही आलते ना आमच्या घरी?
हो, ओळखलं ना मी तुम्हाला.
ते फंडाचं बघायचं होतं.
काय रे?
ते PFचं विचारायचंय त्यांना.
तुमचा हिशेब झालाय 1.5 लाख.
एवढंच?
तुम्हाला माहित नाही? सगळ्यांना माहिती आहे. सगळी कर्ज उधाऱ्या, आणखी 30-35 हजार सहज निघतील, पण ते नंतर. या तुम्ही.
अहो, मी तुम्हाला घरी सोडू का?
एक दिवस सोडाल, आता पुढची वाट मला एकटीलाच चालायची आहे.
वो वहिनी, झालं का काम?
काय आहे? झालंच म्हणायचं.
या परत.
आई, भात वगैरे टाकलायस ना?
देशपांडे नाही आले बाई तुझ्या बरोबर?
त्यांना काम निघालं, मोहोळला जाऊन आलेत. तलाठ्याकडे खातेफोडीचं सांगून आलेत. तुझी सही अंगठा वगैरे लागेल. हा, तू काय ठरवलंयस?
हे बघ, तू आणि आनंदा अर्धी अर्धी जमीन वाटून घ्या.
आणि शांताचं काय?
तिला काय करायचंय? एक तर पोरगी आहे, ही तर खाया पियाची काय कमी नाही.
शिवराम नवरा होता तिचा, तिला तिचा वाटा मिळालाच पाहिजे. मी सही देईन, मला काही नको.
आता माझा लेक खाल्ला, आता जमीन बी खा म्हणाव.
शिवराम दारू पिऊन पिऊन लिव्हर बाद होऊन मेला. शांताला कशाला दोष देतेस? जाऊ दे, मी आपली चहा करते, नाहीतर शांताला सांगते. शांता, शांता कुठे गेलीये ग?
गेली या वतनावर दादल्याची इस्टेट शोधायला. कागदपत्राच्या नावावर दिवसभर फिरत असती.
जाणारा माणूस गेला, त्यांनी काय काय ठेवलंय ते बघायला नको?
अगं आनंद आहे की मग.
तो किती वेळा येणार?
अगं देशपांडे आहे ना.
कधीतरी त्याला जावई म्हण. देशपांडा काय देशपांडा?
ए बया, माझ्या तोंडात बसले देशपांडे.
देशपांडे तरी किती वेळा बघणार? शेवटी स्वतःच हातपाय हलवायला पाहिजेत. आणि शांता तेच करतेय.
हातपाय हलवती का ठुमकती? रंगीबिरंगी साड्या काय नेसती, हाटलात काय जाती, चहा कॉफी काय पिती.
कुठे कुठे जाणार, काय काय करणार, या टेबलवरून त्या टेबलकडे. लोकांच्या रोखलेल्या नजरा, नको त्या नजरा, मदतीची फसवी आश्वासनं आणि त्या बदल्यात नको त्या अपेक्षा. या सगळ्यातून ती वेडी बागडी पोर कशी मार्ग काढत असेल तिचं तिलाच माहिती.
बघ रे बघ शिवरामा, कशी वागती तुझी बायको. काय हाय का धरबन? हा बोल की आता बोल. अरे बोलणार आहे बाबा.
ए आयडी, घे की सांभाळून. मी होतो त्यावेळची गोष्ट वेगळी होती, त्याला मी तरी काय करणार. आता येऊन बसलो ना फोटोमध्ये, घे की सांभाळून घे.
तू बसलायस टिळा लावून, आम्ही घालतोय हार, तेवढंच राहिलंय आमच्या हातात.
स्वप्नात पाहिले जे, स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. वेडात धावताना न मानले कुणाला, वेडात धावताना न मानले कुणाला, जे स्वतःत हरवले ते अंतरंग होते.